Bhiwandi तालुक्यातील पडघा ग्रामपंचायतीचे सरपंच तथा मनसेचे विधानसभा क्षेत्र भिवंडी ग्रामीण सचिव रवींद्र नारायण विशे यांचा वाढदिवस शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरव्ही लॉजिस्टिक नाईक फाउंडेशनच्या बाजूला पडघा येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत व केक कापून अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. तसेच पडघा गावचे स्थानिक रहिवासी यांनी देखील त्यांच्या चाहत्यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सरपंच रवींद्र विसे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सकाळी पडघा येथे विविध विकास कामांचे उद्घाटन शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले होते. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध राजकीय पदाधिकारी, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, उद्योगपती, समाजसेवक, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक यांनी रवींद्र नारायण विशे यांना साल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार सरपंच रवींद्र नारायण विशे यांनी शेवटी मानले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने बहुसंख्य सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, मतदार बंधू भगिनी असतील, मला पडघा ग्रामपंचायतमध्ये येऊन भेटले. त्यानंतर आम्ही पाटील साहेब, प्रकाशजी पाटील शिवसेना नेते आणि Bhiwandi ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब आणि सर्व सदस्यांना घेऊन गावातील पाच ते सहा कामांचे उद्घाटन केले. त्याच्यामध्ये गावाची मसणभूमी असेल, काही प्युअर ब्लॉकचे रस्ते होते, कॉन्क्रीटचे रस्ते, काही गटारी, वेगवेगळे त्याचे उद्घाटन केले. मला बहुसंख्य लोकांनी ग्रामपंचायतमध्ये आणि इकडे उद्घाटन प्रसंगी आणि त्या आता व्यासपीठावर येऊन काहींनी फोनद्वारे असं शुभेच्छा दिल्या आणि इथे येऊन भेटले. तसेच पत्रकार बंधू सर्व उपस्थित राहिले. वेळेवर त्यांनी चांगला सहकार्य केला. आणि माझे मित्र गायकर सर आहेत, गायकवाड गुरुजी, त्यांनी सुद्धा चांगला सहकार्य केला. आणि.